तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं जर असं starter खूप जोरजोरात आवाज देत असेल तर त्याच्यासाठी मी एक देशी जुगाड घेऊन आलेलो आहे आणि तुम्ही ते नक्की ट्राय करा. तुमच्या स्टार्टरचा एकदम झिरो आवाज म्हणजे सर्व आवाज बंद होईल. तर चला ते देशी जुगाड काय आहे तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर चला करूया व्हिडिओला सुरुवात. तर मित्रांनो, कोणतंही काम करण्यापूर्वी आपल्याला जे फ्यूज असतात ते फ्यूज काढून ठेवायचे आहेत. बघू शकता आपण तिन्ही पण फ्यूज साईडला काढून ठेवत आहे. त्याच्यानंतर आपल्याला लाईनीचं कोणतंही काम करायचं आहे, अगोदर लाईनीतला हातही लावायचा नाही. तर चला फ्यूज काढून ठेवू. तर आता आपण फ्यूज काढून ठेवलेले आहेत. त्यानंतर आपल्याला हे झुला बघू शकता शेतकरी मित्रांनो, हा झुला काय करायचा आहे, ओपन करून घ्यायचा आहे. तर आवाज द्यायचे काय काय कारणं असतात शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, ते तुम्ही लक्षात घ्या आणि ते पूर्ण कारणं तुम्ही सॉल्व करा प्रॉब्लेम. तर बघू शकता हा जो झुला आहे, आता आपण झुला काढलेला आहे. तर झुल्यावरती बघू शकता हे जे कार्बन आलेलं आहे, तर हे काय करायचं, कार्बन आपल्याला जे आपल्याकडे घास पेपर असतो बघू शकता असा घास पेपर, या घास पेपरच्या मदतीने कार्बनवरचं संपूर्ण कार्बन क्लीन करायचं आहे. तर भरपूर सारे कारणं आहेत, तर मी तुम्हाला एक एक करून सर्व कारणं व्हिडिओमध्ये सांगणार आहे. सर्वात अगोदर आपण काय करू, पेपरच्या मदतीने या पट्ट्याला असं क्लीन करून घेऊ, सर्व पट्ट्याला क्लीन करून घेऊ. सर्व पट्ट्या अशा क्लीन करून घ्यायच्या आहेत, म्हणजे जेणेकरून कुठेही कार्बन राहिले नाही पाहिजेत. कार्बनमुळेच काय होतं की आपले starter जे जोरजोरात आवाज देते. त्याच्यानंतर आणखी एक गोष्ट जर म्हणली शेतकरी मित्रांनो, तर बघू शकता हा खालचा झुला, हा झुला जर बघू शकता याच्यावरती जर कार्बन वगैरे असेल तर याच्यावरती काय करायचं, आपलं कार्बन असं पूर्ण साफ करून घ्यायचं आहे. झुल्यावरचं पेपरच्या मदतीने असं पूर्ण कार्बन साफ करून घ्यायचं आहे, एकदम क्लीन करायचं त्याला. हे पहा बघू शकता आता हे क्लीन झालेलं आहे. त्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्या पट्ट्या बघू शकता 1 2 3 4 ह्या ज्या पट्ट्या आहेत इथं काय करायचं, असं पेपरच्या मदतीने असं पूर्ण या पट्ट्या आतून ह्या 4 आणि याच्या खालून 4 असतात, त्या पण काय करायचं आपल्याला पट्ट्या पूर्णपणे पट्ट्या अशा क्लीन करायच्यात. बघू शकता पहा अशा प्रकारे असं बोटावरती पेपर घ्यायचा आपल्याला, असं व्यवस्थितपणे असं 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 क्लीन करायचं याला. सगळ्या पट्ट्या अशा नंबरवारी काय करायचं आपल्याला एक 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 क्लीन करून घ्यायच्यात, जेणेकरून आपला कॉन्टॅक्ट जर झाला समजा पट्ट्याचा आणि या पट्ट्याचा तर आपल्या starter आवाज देणार नाही आणि आपली मोटरला पण काही प्रॉब्लेम होणार नाही. ही खूप दक्षता मेन आहे मित्रांनो. जर आपला starter जर आवाज देत असेल तर कॉन्टॅक्ट व्यवस्थित होत नाही, आणि कॉन्टॅक्ट जर व्यवस्थित झाला नाही समजा तर आपली मोटर पण जळू शकते. तर बघू शकता आता वरच्या पण पट्ट्या आता घासलेल्या आहेत, त्याच्यानंतर आता खालच्या पण पट्ट्या घासून घ्यायच्या आहेत आपल्याला. बघू शकता खालच्या पट्ट्या चारही पण पट्ट्या अशा व्यवस्थित कार्बन पेपरनं अशा घासून घ्यायच्या आहेत. पहा बघू शकता, तुम्हाला मी लाईव्ह दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो की आवाज बंद होतो का नाही.
तर बघू शकता आता आपण पूर्ण पट्ट्या घासलेल्या आहेत. त्यानंतर काय करायचं, तो जो कॉईल असतो शेतकरी मित्रांनो, या कॉईलच्या खाली जो असा रॉड असतो त्या रॉडला पण असं काय करायचं, हे तिन्ही पण रॉडला काय करायचं असं घासून घ्यायचं एकदम क्लीन, असं एकदम व्यवस्थित क्लीन घासून घ्यायचं. हे पहा असं व्यवस्थित एकदम क्लीन घासल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला, आता आपलं पूर्ण काम क्लीन करायचं झालेलं आहे. तर आणखीन एक मेन मुद्दा म्हणजे तुम्हाला सांगणार आहे मी, ह्या ज्या पट्ट्या बघू शकता तुम्ही पट्ट्या, ह्या जर आपल्या पट्ट्या एका लाईनीमध्ये आहेत का नाही ते पण आपल्याला चेक करायचं आहे. जर एखादी पट्टी जर मागं पुढे असेल, मागं पुढे जर असेल खालीवरी, तर काय होणार आहे मित्रांनो, आपला कॉन्टॅक्ट जे व्यवस्थित होणार नाही आणि व्यवस्थित न झाल्यामुळे त्या पट्टीचा आवाज येईल. त्यामुळे सर्व पट्ट्या एका रेषेमध्ये आहेत का नाही असं चेक करायचं. चेक केल्याच्या नंतर एखादी पट्टी अशी वाकडी मागं पुढं पण असू शकते. त्याच्यानंतर जी स्प्रिंग, याच्यामधल्या स्प्रिंग बघू शकता, एखादी स्प्रिंग गरम होऊन पातळ होऊन लहान होऊ शकते आणि त्याच्यामुळे काय होते की स्प्रिंग नसल्यामुळे काय होते की असा प्रेशर होत नाही, म्हणजे पट्टी अशी मागं पुढं होत नाही. त्याच्यामुळे काय होते, त्याच्यामुळे पण आवाज येऊ शकतो आणि आवाज खूप जोरात येतो. तर आता आपलं पूर्ण काम एकदम ओके झालेलं आहे. तर याला आता आपण व्यवस्थितपणे बसवून तुम्हाला लगेच साऊंड चेक करून दाखवणार आहे. तर व्हिडिओ काय करा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. लाईव्ह प्रूफ तुम्ही म्हणसाल की आवाज कमी होणार नाही, तर तुम्हाला लाईव्ह दाखवतो शेतकरी मित्रांनो. तर हे बघू शकता, त्याच्यानंतर बसवल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला की असा आपला कॉन्टॅक्ट बघू शकता, असा कॉन्टॅक्ट व्यवस्थित होतो का नाही हे एकदा चेक करायचं आहे. पहा तर व्यवस्थित कॉन्टॅक्ट होत आहे. तर आता मी तुम्हाला काय करतो शेतकरी मित्रांनो, फ्यूज टाकून दाखवतो. तिन्ही पण फ्यूज टाकून एकदा स्टार्टर ऑन करून दाखवतो की खरंच आवाज येते का नाही. तर पहा मित्रांनो, शेतकरी मित्रांनो बघू शकता आवाज एकदम झिरो म्हणजेच पूर्णपणे बंद आवाज झालेला आहे. लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे तुम्हाला. तर तुम्हाला खरंच जर व्हिडिओ आवडला असेल तर मी तुम्हाला एकदा परत बंद चालू करून दाखवतो. पहा बघू शकता, तर पूर्णपणे आवाज आपला बंद झालेला आहे. इतका जर नॉर्मल आवाज तर येतच असतो शेतकरी मित्रांनो, पण आपला जे जोरजोरात आवाज येत होता तो आवाज पूर्णपणे बंद झालेला आहे. तर तुम्हाला खरंच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.